नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर yavatmal येथे राजकारण एवढं वाढलं आहे की सांगू शकत नाही. या राजकारणमधून कोणाचा जीव जाईल काहीही नेम नाही. या राजकारणमुळे खुन्नस काढण्यासाठी चक्क विरोधकांनी घराभोवती तारा बांधून त्यात वीज प्रवाह सोडण्यात आला. 36 वर्षाच्या महिलेचा जीव गेला तो कसा तर बघा. आर्णी तालुक्यातील अंजीनायक येथे सविता मंगेश पवार महिला आणि तिचा पती मुलं घरात शुक्रवारी रात्री जेवण करून झोपले होते. घराबाहेर बाथरूम असल्यामुळे सविता 2:30 वाजता उठली. घराबाहेर पडल्यानंतर चप्पल घालत असताना जागेवर कोसळली. खूप जोराने आवाज आल्यामुळे पती मंगेश बाहेर आला. त्यालाही जोरदार विजेचा धक्का बसला. आरडाओरड केल्यानंतर आजूबाजूच्या लोकांनी त्या दोघांना आर्णी येथे दवाखान्यात नेले. सविताच्या उजव्या हाताला वीज तारेचा धक्का होऊन मृत्यू झाला असे डॉक्टरांनी सांगितले. तर नवरा मनीष देवराव पवार यांनी पोलिसांना कंप्लेंट केली. त्यांनी यात 6 लोकांची नावे सांगितली. पोलिसांना संशय आलेल्या 2 जण ताब्यात आहे. या सविताच्या मृतदेहाला yavatmal येथे वैद्यकीय चिकित्सा करण्यात आली. तर मित्रांनो, तुम्हीच सांगा, राजकारण एवढं महत्त्वाचं आहे काय की लोकांचं कट कारस्थान करून जीव घेणे? तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा.